नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर चला बघूयात, आपलं गुरुचरित्र पारायण सुरू झालं आहे. तर बघा, आपला कालचा पहिला दिवस व आजचा दुसरा दिवस. तर आज आपले गुरुचरित्राचे नाही का दहा ते एकवीस अध्याय पूर्ण झाले असतील. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र वाचायला सुरू केलं असेल त्यांना खरंच खूप छान असं प्रसन्न वाटत असेल. खरंच खूप छान प्रसन्न वाटते, कारण मीही सुरू केलं आहे. तर बघा, आजचं माझं पूर्ण सकाळी सगळे पूर्ण <clears throat> ग्रंथ माझा य दहा ते एकवीस अध्याय वाचून वगैरे झाले आहे. आणि खरंच आपण करण्याआधी आपल्याला मनामध्ये खूप भीती असते, बाबा हे नियम आहे, हा नियम आहे, कसं होणार, मग आपण कसं करायचं, मग करू का नको ह्या नियमापासून. म्हणजे काय काय गोष्टींना भिण्यामुळंच आपण गुरुचरित्र पारायण करत नाही. पण खरंच मनामध्ये न कोणतीही शंका आणता तुम्ही खरंच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायला हवी होती. कारण खरंच खूप मनामध्ये काही निसंकोचपणे मनामध्ये काही आणायचं नाही, मला हे पाळायचं आहे, ते करायचं आहे, मग मी काय करू, तर काही न आणता फक्त यावरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवून करायचं. मग कोणत्याच कोणत्याच गोष्टीची आपल्याला अडचण निर्माण होत नाही व आपलं मन त्याच्यामध्ये रमून जातं. खरंच खूप छान असं वाटते घरामध्ये कालच्यापासून नाही का पूजा अशी मांडलेली, छान असा ग्रंथ, खरंच खूप असं मन कसं प्रसन्न होऊन गेलं आहे ना. तर बघा, आता आपलं गुरुचरित्र आज दुसरा दिवस आहे व आपल्याला सातव्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं आपल्याला उद्यापन करायचं असते किंवा सांगता करायची असते. तर त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर आपण कशी सांगता करायची आहे व कसं उद्यापन करायचं आहे त्याबद्दल बघूया. तर साधं व सोपे, आपण मांडणी पण कशी साधी व सोपी केली आहे, काही त्याच्यामध्ये असं अवघड नाही आहे. तर तुम्ही आता या सात दिवसामध्ये नाही का रोज नवी नवी फुलं आणा, हार आणा. आता माझ्याकडं फोटो स्वामींचा आहे, तर मी स्वामींच्या फोटोला नाही का छोटासा हार घातला आहे. तर तुम्ही रोज ताजा फुलांचा हार आणा, असं नाही का नवीन छान छान रोज पूजा अशी नाही का सजवा वगैरे छान वाटतं आपल्या घरामध्ये नाही का एखादी गोष्ट पूजाविधी वगैरे असते तर घरामध्ये खरंच खूप प्रसन्न वाटतं. तर अशी साधी व सोपी पूजा मांडणी करायची आहे. उद्यापन ही साध्या पद्धतीनंच आपलं करायचं आहे, असं काय मोठे सावळे वगैरे काय करायचं नाही आहे. तर आपण फक्त आहे ना त्या दिवशी थोडंसं नाही का आपण आता ज्या दिवशी उद्यापन, तर आपलं बघा आता आपलं सातवा दिवस येतोय दत्त जयंती आपली चौदा तारखेला आहे, पण आपलं उद्यापन पंधरा तारखेला रविवारी येते. तर आपल्याला रविवारी काय करायचं आहे, तर सकाळी उठून थोडं नाही का स्वयंपाकाचं म्हणजे थोडंसं स्वच्छ असं नाही का ताजं पाणी वगैरे घ्या, त्याच्यामधून आपण नैवेद्य बनवा. मग नैवेद्यामध्ये काय घ्यायचं आहे आपल्याला, देवाला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, तर साधा म्हणजे घेवड्याची भाजी आणि पोळी म्हणजे चपाती. आता तुम्ही एक धान्य आपल्याला खायचं होतं, तर आता बघा मी चपाती खाते, तर सकाळ म्हणजे काल मी चपाती भाजी खाल्ली, मग त्याच्याबरोबर काय खायचं आहे, तर तुम्ही बटाट्याची वगैरे भाजी करा, बिना लसूण कांद्याची भाजी छान लागते, ती भाजी बनवायची, ती खायची आहे. व तोच नैवेद्य आपण स्वामींनाही दाखवतो आणि तो दाखवल्यानंतर दहा पंधरा मिनटं ठेवून आपण खातो. तर लास्टच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी आपण काय करायचं आहे, तर आपण सकाळमध्ये आपले लास्टचे अध्याय राहिलेले असणार ते आपण पूर्ण वाचून घ्यायचे आहेत. तेही आपण म्हणजे नैवेद्य कधी दाखवणार, तर आपले आरती वगैरे होणार तेव्हा दाखवणार. तर त्याच्या आधी तुम्ही बाराच्या आतमध्ये सगळा आपला ग्रंथ वगैरे सगळा पूर्ण बारा ते साडेबारा दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तर त्याच्यामध्ये आपले सगळे ग्रंथ वगैरे वाचून हे सगळं करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, तर त्या दिवशी आपण चपाती आणि व आवर्जून तुम्ही घेवड्याची भाजी बनवायची आहे. स्वामी महाराजांना व दत्त महाराजांच्या आवडीची भाजी म्हणजे घेवड्याची भाजी, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुम्हाला जमलंच तर तेही भाजी बनवून तुम्ही पुरणाचाही नैवेद्य करू शकता. म्हणजे पुरणपोळीही खरं आवर्जून करा वेळ असेल तर तुम्हाला, कारण आता जम समजा आता तुम्ही वाचणारही तुम्हीच आहात किंवा आता घरामध्ये बघा आपण महिला मंडळी स्वयंपाक करणारे असतो, तर वाचणारही तुम्ही किंवा पुरणाचा स्वयंपाक करायचा थोडा वेळ पण लागतो. तर आप तुमच्या घरामध्ये कोणी पुरुष लोक म्हणजे वाच गुरुचरित्र पारायणाला बसले असतील तर तुम्ही छान असं नाही का गुरु तुम्हालाही तेवढंच आपल्याला पुण्य मिळणार आहे की तुम्ही नाही का पुरणाचा नैवेद्य करा, पुरण पुरणपोळी करा किंवा घेवड्याची भाजी करा. म्हणजे आपण काहीतरी करतो याचंही आपल्याला नाही का एक नशीब असतं की आपल्याला हे करण्याची संधी मिळत असते. आता हे बघा आपण म्हणतो मी गुरुचरित्र पारायण केलं तर आपण नाही करत, हे सगळं आपल्याकडून स्वामी महाराज दत्त महाराज करून घेत असतात. कारण आपण म्हटलो ना मला करायचं आहे तरी काही गोष्टी होत नाहीत. फक्त आपल्या दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची आपल्यावर कृपा पाहिजे किंवा त्यांची इच्छा पाहिजे आपल्याकडून करून घ्यायची, तर आपण तोपर्यंत तिथपर्यंत पोहोचत असतो. कोणतीही भक्ती विनाकारण होत नसते, कारण आपलं नाही का आपल्याकडून आपले म्हणजे आपले महाराज करून घेत असतात तेव्हा आपली ही भक्ती पोचत असते. तर तुम्ही असं नाही का जमलं तर तुम्ही पुरणाचा नाही का गोड असा स्वयंपाक करा. त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> काय करायचं आहे तर आपला पूर्ण अध्याय वगैरे वाचून झाल्यानंतर आपण नैवेद्य वगैरे बनवल्यानंतर आपण नैवेद्य काढून ठेवायचे आहेत. तर आपल्याला तीन नैवेद्य ठेवायचे आहे, गाईसाठी, नंतर आपल्या ग्रंथासाठी, नंतर स्वामी महाराजांचा फोटो असेल तर त्याच्यासाठी, दत्त महाराजांचा फोटो असेल तर त्याच्यासाठी. तर हे चार नैवेद्य तुम्ही तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फक्त फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा असेल तर एकही नैवेद्य ठेवला तरी चालेल, चार ठेवले तरी चालतील. म्हणजे आपल्या याच्यावरती घरावरती तुमच्या घरामध्ये जे फोटो असतील त्याच्यावरती ते नैवेद्य ठेवायचं आहे. त्याच्यावरती काय ठेवायचं आहे, चपाती, छोटे छोटे चपाती केली तरी तुम्ही चालतील नैवेद्यासाठी. त्याच्यावरती तुम्ही जे आपण घरामध्ये गोडाचं म्हणजे आता पुरणाचा स्वयंपाक केला तर त्याच्यामध्ये आपण सगळं करत असतो. आपल्यानंतर जे तळण वगैरे केलेलं असते त्या सगळ्याचा एक एक भाग ठेवायचा आहे काढून, त्याच्यामध्ये ते ताट भरून ठेवायचं नैवेद्याचं. त्याच्यानंतर आपली आरती वगैरे झाली की त्याच्यानंतर आपण म्हणजे वाचन झाल्यानंतर आपण आरती करायची आहे. तर आरती कशी करायची आहे तर पहिला आपण आरती करून घ्यायची आहे. तर आपण आरती करायची आणि तुम्ही काय करायचं आहे तर आरती करायच्या वेळेला पाच फुलवात्या आपल्या ते आरती करतो त्याच्यामध्ये घ्यायच्या आहेत व त्या छान तुपामध्ये असे नाही का तुपाचाही दिवा लावायचा आहे, तुपाची आपण आरती करायची आहे लास्ट दिवशी. तर आपण त्या जे पाच वाती घेतल्या आहेत ते तुपामध्ये भिजवून त्याला पंचारती म्हणायचं, म्हणजे पाच आ पाच फुलवातींची आरती ते पंचारती. या पंचारती घेऊन आपण पहिली गणपती बाप्पांची आरती करायची आहे, नंतर तुम्ही दत्त महाराजांची आरती करा, परत स्वामी महाराजांची आरती करा. अशा तुम्ही तीन आरती करू शकता. तुम्हाला आणखीन करायच्या असतील तेही तुम्ही करू शकता. तर ही अशी आपण आरती करून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये बघा आपण त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, आपण अखंड दिवा अखंड दिव्याची सेवा केली आहे. तर त्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, पूर्ण दिव्यामध्ये आपण तेल जे घातलं आहे ते पूर्ण आजचाही दिवस म्हणजे लास्ट आपली सांगता होते त्या दिवशी तुम्ही पूर्ण दिवा ठेवायचा आहे व त्या दिवशी तो तेल नंतर ओतू नका, जेवढे वात आहे तेवढ्यामध्येच तो विझून द्यायचा आहे. तो आपण हाताने किंवा असं फुकून विझवायचा नाही आहे, तर तो मनाने शांत होऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे तर ही आपला झाला आरती वगैरे झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. पहिला नैवेद्य तर कसा दाखवायचा तर तुम्हाला माहितीच आहे. तर भरीव चौकोन करायचा आहे, तिथे ताट ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्यातले एक एक जे आपण बनवले आहे तसेच ते गाईसाठी द्यायचे आहे. जवळपास तुमच्या गाई असेल तर नक्की गाईला जाऊन द्या, नसेल तर तुम्ही नाही का एखाद्या झाडाखाली वगैरे ठेवा किंवा असं नाही का साईडला ठेवून द्या तो नैवेद्य. आणि तुम्ही बाकीचे ग्रंथाचा ग्रंथासाठी ठेवा, दत्त महाराजांचा दत्त महाराजांच्या पुढे ठेवा, स्वामी महाराजांचा स्वामी महाराजांच्या पुढे ठेवा. आणि अशा प्रकारे हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपण ग्रंथ हलवायचा आहे. तर ग्रंथ कसा हलवायचा बघा, तो ग्रंथ आपण जे गुरुचरित्र पारायण आपण सात दिवस हलवायचं नसतो. जेव्हा पाठावरती आपण जे पोथी ठेवली आहे तो पाठही हलवायचा नसतो. तर आपण तो वाचायचा व त्याच्यानंतर आपण तो झाकून ठेवायचा. तर तिथून आपण सात दिवस हलवत नसतो. तर सातव्या दिवशी तो हलवायचा आहे. तर आपण काय करायचं आहे तर तो ग्रंथ दोन्ही हाताने पकडायचा व आपल्या छातीपर्यंत उचलायचा आणि तेव्हा आपण तीन वेळा उचलायचा आहे. उचलताना आपण काय म्हणायचं आहे, मंत्र म्हणायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तीन वेळा म्हणायचं आहे व लास्टच्या वेळी तो खाली ठेवायचा आहे. असा आपण हा ग्रंथ हलवायचा आहे. म्हणजे आपल्या ह्या गुरुचरित्र पारायणाची आपली ही सांगता होत असते. तर याप्रमाणे आपण हे साध्या व सोप्या पद्धतीने आपण ही ग्रंथ हलवायचा आहे. हा ग्रंथ ही हलवल्यानंतर हे आपण सेवा साडेबाराच्या नंतरही करायची आहे. ते म्हणजे सांगता आपण साडेबाराच्या नंतर करत असतो. तर ते झाल्यानंतर पावणे एकला आपला दत्त महाराजांचा जन्मोत्सव आपण साजरा करत असतो. तर तुम्ही काय करायचं आहे तर या वेळेला तुम्ही केंद्रामध्ये जावा. जवळपास नक्कीच खूप छान असा दिव्य कार्यक्रम असतो, खरंच दिव्य सोहळा नाही का, खूप छान असतो. तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन याचा खूप सारा आनंद घ्या. कारण आपण बघा घरामध्ये दत्त जयंती साजरी करत असतो का, तर घरामध्ये काही काही करत असतील, पण आपण कसं केंद्रामध्ये छान असे दत्त जयंती साजरी करत असतो ना, तर तिथं जाऊन तुम्ही नाही का ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि आत्ताही सध्या तुम्ही नाही का दत्तसेवे दत्तसेवा करायची असेल तर तुम्हाला आता गुरुचरित्र पारायण कोणाकोणाला नाही जमत, काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही केला नसतील किंवा तुम्हाला नाही का एवढा वेळ नसेल तर तुम्ही नाही केला, तर तुम्ही या दिवसामध्ये म्हणजे या सात दिवसामध्ये तुम्ही केंद्रामध्ये जाऊन प्रहर व याग याची सेवा तुम्ही घेऊ शकता. तर तुमच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तुमच्याकडे कशी पद्धत असेल अशी नाही का, म्हणजे तुमच्याकडे नाव वगैरे नोंदणी करायची असेल तर तेव्हाही तुम्ही करू शकता. कारण खरंच खूप छान असं पुण्य आपल्याला मिळत असतं या गोष्टी नाही का. या सात दिवस जेवढ्या तुम्ही सेवा कराल खूप छान असं नाही का अनुभव पण आहेत व तुम्ही प्रहार व या यागची सेवा करू शकता. तर प्रहर तर बघा, कारण रात्रीचाही प्रहर असतो, तर त्याच्यामध्ये पुरुष पुरुष रात्रीचे प्रहर देऊ शकतात. तर त्यांनी तुम्ही रात्रीचे बारा ते चार या वेळाचे प्रहराची सेवा केली तर खरंच खूप छान असं. तुम्हाला जर नाही गुरुचरित्र जमलं तर ह्या साध्या सेवा आहेत याही तुम्ही करून गुरुचरित्र प्रा पारायण एवढं तुम्हाला पुण्य मिळणार आहे. तर नक्की तुम्ही केंद्रामध्ये जाऊनही या सेवा आत्ता करू शकता व आपल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता ही कशी करायची हा सगळं आपण सविस्तर माहिती दिली आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.